ऑडियन्स लक्षात ठेवा, दाखव त्यासारखी आहे का भाकरी?
नाही, ही बरी.
नाही, विषय असा आहे, तू एवढी सुंदर दिसायला लागली आहे का तुला बघून त्या भाकरी जळायला लागल्यात, असा विषय.
हा, नका हरभऱ्याची झाडावर चढू.
हा, अगं खरंच खूप सुंदर दिसतेस तू. बघितलं नाही का किती भाकरी जळाल्या त्या?
तीन.
तिन्ही पण भाकरी जळाल्या. अरे वा वा, म्हणजे किती सुंदर दिसते, तिन्ही पण भाकरी जळत्यात बघ तुझ्यावर.
काळ नाही होते, तो नुसतं इथे इथंच होतो हे मधी मधी.
हा, अच्छा, हा,
मग ते ना तवा गरम झाला की ते लई काळ होते, मग भाकरी टाकली की मग ते
तो तवा कोणी दिलेला आहे?
तो कुणी म्हणे चांगला तवा होता तो.
<laughs> पॉइंट आहे का नाही? तवा कोणी दिलाय? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
बरं,
बघा बाळाने शिसू केलेली आहे <laughs> आणि मांडीवरतीच प्रसाद दिलाय सकाळ सकाळ फराळ <laughs> बाळाच्या आईला. बाळासाठी झोळी बांधलेली आहे बघा, पहिल्यांदाच मी झोळी बांधलेली आहे.
आता कळालं मला तुम्ही माझ्याशी का बोलायला लागले.
काय का?
रात्री ते बोलले ना जितेंद्र दादा, डेली ब्लॉग चालू करा हे ते, मग ब्लॉग करायचं म्हणून
हा, अरे असं काही नाहीये, काही ब्लॉग करायचं म्हणून मी पण बनवला असता. हे बघा राजश्री रुसलेली आहे आता माझ्यासोबत, तिची आणि माझी थोडीशीच भांडणं झालेली आहे आणि मग तो सुद्धा ब्लॉग झाला असता. राजश्री आणि माझी झाली भांडणं, बाई बसली बसून काय रुसून. <laughs> गाईने आता तयारी केलेली आहे बाळाला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आणि आमचं बाळ आता त्याच्यामध्ये झोपेल. आणि तो रात्री 3 तास आम्हाला जागवले त्यांनी आणि अजून त्याला काही झोप आहे ना. हे बघा कसा टाकामाका टाकामाका बघतोय, मम्मी काय करते वरती ते पाहतोय तो सध्या आता.
टुकूमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने झोळी बांधली.
अरे वा, छान गाणे बोलते.
टुकूमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने झोली बांधली.
<laughs> हा का कसं गाणं चाललंय, वा वा वा.
चला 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 झोली चक्कर चला.
आता त्याच्यामध्ये टाकणार आहे बाळाला आपण. रात्रभर त्याने तर जागवलेलंच आहे आम्हाला पूर्णपणे. लोकांना वाटत असं अरे वा का, त्याच्या ह्यामुळे टाइम भेटत नाही आम्हाला व्हिडिओ शूट करायला. समजलं का ऑडियन्स? यामुळे व्हिडिओ शूट करायला टाइम भेटत नाही.
अगं बाई, अगं बाई, कशी छान आहे झोळी, उलट मस्त झाली, मस्त मस्त झोली झाली.
कुठे झोपला तू, कुठे झोपला ले? बघा तो हिच्याकडे बघतोय मस्तपैकी. कुठं बघतोय ले, कुठं बघतोय रे?
बाबाला म्हणा thank you, thank you म्हण बाबाला.
<laughs> कसला मस्त बघत आहे ना. <laughs>
हा, thank you म्हण बाबाला. म्हण म्हणतो
वा वा वा, स्माइल कर बाळा, स्माइल. हा स्माइल, हे बघ आहे का?
आवडली आवडली आम्हाला झोली.
<laughs> हा झोका आवडला. <laughs> हो, कसं करतो, कसं करतो बाळा स्वराज, कसं करत होता तू?
<laughs>
आज सकाळ झालेली आहे आणि बाळा झोपलेलं आहे बघा. स्वराज झोपलाय आपला पाठीमागे आणि राजश्री काय करते बघू आपण. चला किचनमध्ये येते, काय करते बघू. तर आपण किचनमध्ये आलेलो आहे आणि मॅडम तर अरे वा, आज लवकर उठल्या काय तुम्ही?
नाही हो, मी लवकर उठली आहे, पण बाळाने खूप टाइमपास केलाय.
मग
9 वाजले असतील आज स्वयंपाकाला, नाही तर आतापर्यंत आम्ही जेवण करतो.
हां बापरे, असा विषय काय?
काल जेवलो होतो ना आपण 9 वाजता.
हा वा, टोपी बिपी घातली मस्ती, माकड टोपी माकडाने, आमच्या माकडाने माकड टोपी घातली मस्तपैकी.
अरे थंडी वाजते. हा माकड आहे का मी?
<laughs> चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. या राजश्रीने बघा गरमागरम भाकरी केली आहेत बघा, छान छान मग की मस्तपैकी.
गुड मॉर्निंग. हे बघा
सगळ्यांनी या भाकरी करायला, सॉरी भाकरी करायला बोलवते सगळ्यांना, भाकरी खायला या.
बाजरीची भाकरी झाली.
<laughs>
खायला मी बोलवत नाही, सांगितलं.
हा सांगितलं. काय लावलंय कुकरमध्ये?
त्याच्यात उडदाची डाळ.
काय उडदाची डाळ.
माझी असं रेसिपी पाहायची का तुम्हाला?
बघू ना आपण रेसिपीत काय करते आज आमच्या मॅडम, काय करतात बघू आपण.
साधी सोपी आहे. ही आहे उडदाची डाळ, खूप सुंदर लागते बाजरीच्या भाकरी सोबत.
हा का,
तुम्हाला आवडते ना?
कळलं मला. हा मला आवडते मग छान चुरून खायला मस्त लागते भाकर बाजरीच्या भाकरीसोबत.
हा ती डाळच तुम्ही सगळ्यांनी खा, खूप सुंदर लागते आणि लय सोपी, त्याला काहीच वाटत.
इकडे बघून बोलायचं असं, इकडं आमच्या ऑडियन्स का बघून बोल.
बरं मग काम नाही होणार ना माझं.
असं आहे का? थंडी वाजत नाही का? जर्किंग आहे घालून
हा घातलं घातलं.
सांगायच्या आधीच गेली होती बरं का, तिला माहिती आहे आता मी ओरडन, लगेच पहिलं काय काय जर्किंग आल्या गेली होती.
<laughs> नाही भाकरी लय जळतात आता, मी तवाच बदलते आज, मरू दे.
तो माझ्या जळतील आहे ना म्हणून भाकरी पण जळते.
नाही हो का आता हवाला तवा काढते.
हा अरे वा, चिकना चिकना असं काही नाहीये, नवीन तवा म्हणल्यावर भाकरी जळणार नाही.
नाही हो ते लईच त्याच्यावर लईच जळायला लागले ते. बघा तुम्ही भाकरी आजच्या तर सगळ्याच जळल्या,
<laughs> दाखव बरं, बघू दे मला पण, आपल्या ऑडियन्सला पण बघू दे जरा भाकरी कशा काही.
गोल झाल्यात पण जळतात.
ऑडियन्स लक्षात ठेवा, दाखव. त्यासारखी आहे का भाकरी?
ही बरी.
नाही, विषय असा आहे, तू एवढी सुंदर दिसायला लागली आहे का तुला बघून त्या भाकरी जळायला लागल्यात, असा विषय.
हा हरभऱ्याची झाडावर
हा अगं खरंच खूप सुंदर दिसतेस तू, बघितलं नाही का किती भाकरी जळाल्या त्या?
3.
तिन्ही पण भाकरी जळाल्या. अरे वा वा, म्हणजे किती सुंदर दिसते, तिन्ही पण भाकरी जळत्यात बघ तुझ्यावरती.
हा अजून
अजून काय नाही, तुला मी चूक दाखवून देते, ते भाकरी जळतात. <laughs>
तो तवा आहे ना किती पण घासला तर अख्खा काळा तरी करायला पाहिजे.
मला एक सांगा मंडळी, हा जर तारेच्या घासणीने जर तवा घासला तर निघणार नाही का?
अहो निघतो मग तो परत काळा होऊन परत भाकरी.
मग परत घासायचा असतो तो.
अहो हो, पण भाकरी करतानाच काळा होतो ना.
मग हा तवा आता दुसरा तवा कुठे गेला? हा तवा काळा होणार नाही का?
नाही तो लई जुना आहे, लई जुना आहे.
का असं का? त्याच्यामध्ये काय विशेष आहे? तो किती वर्षांपूर्वीचा आहे?
हा
प्राचीन काळातला आहे का तो?
हा मम्मीच्या लग्नात
मम्मीच्या लग्नातला तवा तुला दिलाय?
तो मी घेऊन आले.
तू घेऊन आले का आईकडून?
मला नवीन नवीन खराब नव्हता करायचं, मम्मीने दिला.
म्हणजे तू स्वतः मागून आणला का मम्मीने दिला? हा ना, तू लगेच घेऊन चालले बघा, असं असतं पोरींचं, लगेच दे मम्मी मी चालली घेऊन.
मला आवडतं ना जुनी भांडी, सवय होती ना, सवय होती.
<laughs> वा, काय होतं? हा हा सवय होते.
तिच्याकडे 2-3 तवे होते, मग मी आली घेऊन.
आंघोळ केली का नाही? तशीच करते स्वयंपाक.
केली.
अरे वा, म्हणजे सकाळ सकाळ लवकर आंघोळ वगैरे करून झाली आणि मीच लेट उठले काय. आमचं बाळ म्हणजे 2-3 तास रात्री जाग होतं, पण आमच्या मॅडमला बघा म्हणजे बाळाला पण सांभाळायला लागतं रात्रीचं आणि सकाळी स्वयंपाक पण करायला लागतो. वा वा, घरची लक्ष्मी गृहिणी, वा वा वा. <laughs> अरे वा, लय हसू येते का इकडं इकडं, लय हसू येते अगं भाऊ. <laughs> मग हरभऱ्याच्या झाडावर चढवत आहे ना.
बोलतच तसं आहे. खोबरं असं कट करून घ्यायचं आणि मग त्या डाळीला लागतं ते.
हा, आणि मग मग डाळीमध्ये टाकणार आहे का
ह्याच्यात फक्त काय लागतं माहिती का ह्या डाळीला?
आता? ते खोबरं मिक्सरमध्ये टाकणार असेल ना?
हे खोबरं लागतं ह्याला, लसूण लागतो थोडासा आणि कोथिंबीर आणि मिरची, बस, बाकी काही लागत नाही.
काहीच नाही. ओके, पण भाकरी लय जळतात तुझ्यावर, पण काही म्हण, 4 दिवस झाले भाकरी लय जळतात.
अहो काय करू ते तर मी म्हणते आज हे होईन उद्या, पण मी नाही होते ते बरोबर, तवाच बदलते.
<laughs> तवा बदलून आता एक काम करू मंडळी, आता आजचा ब्लॉग सुद्धा तुम्ही पाहताय आणि उद्या ज्यावेळेस ती तवा बदलेल ना त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ब्लॉग दाखवतो. आणि जर तेव्हा जर भाकरी जळाल्या तर मग काय करणार सांग, लाईव्ह मध्ये प्रूफ मध्ये सांग.
हा ठीक आहे चालेल ना.
नाही पण जळाल्या तर मग तव्यामध्ये फॉल्ट आहे का मग तुझ्यात?
मग माझ्यात नाही, मग माझ्याच चूक आहे, माझ्यात.
हा ठीक आहे. आता सगळे आपली ऑडियन्स पुराव्यासाठी इथं आहे आणि आपला व्हिडिओ चालू आहे बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवा.
मी स्वतः कबूल.
जर उद्या जर भाकरी जळाल्या तर मग राजश्रीच भाकरी हे करते, आणि जर तव्यामध्ये चूक असेल तर मग काय प्रॉब्लेम नाही मग.
मग काय नाही काय प्रॉब्लेम.
कारण की ज्या डिलेवरीच्या आधी मम्मी इकडे होती तोपर्यंत भाकरी छान होत होत्या, पण इकडे आल्यापासून भाकरी सगळ्या जळायला लागल्यात. काय विषय काय समजत नाही का मग?
अहो सवय गेली 4 महिने.
नाही का मग मला असं वाटतंय रात्रभर बाळाला घेऊन वैतागते, जागते आणि मी मस्तपैकी झोपतो, त्याचा काय विषय नाही ना. अशी मी शांत झोपतो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही ना तो. <laughs> म्हणजे तुला लवकर उठून स्वयंपाक करायला लागतो, त्याचा काय विषय नाही ना तसला काय.
मग मी केलंच नसतं, मला पण खायला लागतंय ना.
नाही नाही नाही, तर म्हणा असं मी मस्त मी इकडे काम करते, काम मरमर काम करून दमते आणि हे मस्तपैकी झोपल्या डारडोर.
तुम्ही पण काय कमी नाही काम करत,
हा का, अरे वा, बरं आहे, जाणीव आहे बरं का बाहेरचं.
घरात नाही करत तर बाहेर,
हा <laughs> बघा, कालच्याला ढाब्यावरून भाजी मागवलेली, शेवभाजी थोडी राहिली.
आणि बाहेरचं काम
आणि आम्ही रुपये दादा जितेंद्र दादा आम्ही शेवभाजी खायला गेलतो का. हा ते पण सांग, ते पण सांग, काय विषय सांग, तूच सांग.
हे ना माझ्या पुढे सारखं तो ब्लॉग लावत होते की आम्ही शेवभाजी खाल्ली हे ते, मला खाऊ वाटली.
हा हा, मग ती मला काय माहीत नाही, तुम्ही मला शेवभाजी घेऊन या. सारखे सारखे माझ्या पुढे ब्लॉग लावित होते, मला आता शेवभाजी खायची आज घेऊन या, मला काही माहीत नाही.
मला तर मला हा ते त्याचे सारखे म्हणायचे की लय सुंदर भाजी आहे. म्हणलं मला पण खायचं, आता काय करायचं?
आणि त्यात जितेंद्र दादा रुपये दादांना भाजी लय आवडलेली आहे म्हणतात, मला पण खायची. की नाही खाली नाही अजूनपर्यंत कधी ढाब्यावरची भाजी ना.
कधीच नाही.
हा
आम्ही फक्त पनीर आणायचो, व्हेज मराठा आणायचो, व्हेज कोल्हापुरी पनीर मसाला, एवढंच आम्हाला एवढंच माहिती होतं.
हा हा. आणि रुपये दादाने आणले म्हणले,
शेवभाजी वगैरे असं वाटायचं काय बेचव असेल, पण छान लागली.
<laughs> रुपये दादा ते सारखे आम्ही आणि ब्लॉग तर सारखा बघत होतो ना मी सारखा.
हा, सारखे 10-12 वेळा बघितलं असेल.
आणि इकडे मॅडम लगेच मला काय माहित नाही, मला शेवभाजी पाहिजे असा विषय तो.
मग खाल्ली, मग होती बरी होती तशी टेस्ट, पण अशी लई सुके सुके.
हम्म नाही काय करते?
आता ना मी उडदाची आमटी करणार आहे. खोबरं चिरून घेतलंय, लसूण टाकलंय त्याच्यात, आता मिरची आणि कोथिंबीर टाकायचं, वाटण करायचं.
हम्म हम्म.
हे शिजलेली डाळ, फक्त 10 मिनिटात उडदाची डाळ तयार, भाकरी पण झाली.
हा. आणि माझी झोप झोप होऊन आलेलं आहे. आमच्या बाळाने खूप म्हणजे खूप जागवलं होतं रात्री, त्याच्यानंतर मी झोपलो. माझ्यापेक्षा ही सारखी उठत असते आणि सकाळी लवकर उठून स्वयंपाक पण करत असते खरंच.
हा. पण खरं सांगू, मला येतात.
त्याच्यामुळे नाही त्याच्यामुळेच भाकरी जळत असतील बहुतेक, कारण की मी जास्त वेळ झोपतो ना आणि ही लवकर उठते, त्याच्यामुळं मी झोपतो त्याचा काहीतरी
<laughs> ओ, एवढी जळकुटी नाही मी.
मग भाकरी कशी काय जळतात तुझ्या?
तव्याने.
तव्याने भाकरी जळतात का? अरे बापरे.
हा का तव्याला का हे असं आहे ना, हे लगेच लगेच हे घासलं ना निघतं, पण हाता पूर्ण पण काळा नाही होते, तो नुसतं इथे इथेच होतो हे मधी मधी.
हा थांब थांब, हा काय होते? हा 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 हा. अच्छा.
मग ते ना तवा गरम झाला की ते लई काळ होते, मग भाकरीवर टाकली की मग ते
हा. तो तवा कोणी दिलेला आहे?
तो कुणी म्हणे चांगला तवा होता तो.
हम्म. <laughs> पॉइंट आहे का नाही? तवा कोणी दिलाय ते सांग. थांबा एक मिनिट.
सासूबाईने.
कोणी दिलाय?
सासूबाईने.
सासूबाईने तवा दिलाय. मग असं तुला म्हणायचंय का तवा खराब आहे?
हा.
मग सासूबाई बघून घ्या तुमची पोरगी काय म्हणते. अजिबात एक पण वस्तू द्यायची नाही आता इथून पुढे तिला. तुम्ही हे नावं ठेवते तुम्ही दिलेल्या वस्तूंना, एवढं लक्षात ठेवा, अजिबात एक पण वस्तू द्यायची नाही.
हो, मी अहो पण 4 वर्ष झाले मी आणलेला तो तवा.
आत्ताच कसं काही खराब झाला मग?
तर तुम्ही वापरत नव्हते ना, भाकरी केली ना तुम्ही, मी इथून गेलो.
बाबू मी भाकरी करायची, मला येत नाही करता भाकरी.
मग काय झालं स्वतःला खायला? कितीतरी लोक करतात,
ती लोक करतात, मी नाही करत. माझी सुगरण बायको असताना मी कशाला भाकरी करेन, बघ ना.
पण मी नव्हते ना.
मग तू नसतानी मी खायचं पोहे बिये केलेली आपल्या ऑडियन्सने पाहिलेलेच आहे.
हा, मी ह्यांना म्हटलेलं भाकरी शेकून घ्या, तर नाही शिकत.
कशाला शिकायच्या? मग ह्यांचं झालं तेवढंच पाहिजे. हा चला
नको ओ, तसं पण तुम्ही मला किती पोहे खायला ते नाही, मला काय बोललेले की ना तू इकडे आलीस ना तुला कधीतरी पोहे करून देईल मी.
इकडे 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 बघून बोल. हा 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 हा.
अजून पोहे पण करायचे तर काय किचन मध्ये यायचं पण तपास नाही आल्यापासून.
ते नाही, ते म्हणतात ना ज्यावेळेस गरज पडते त्यावेळेसच माणूस करतो, जोपर्यंत भेटत असतो तोपर्यंत नाही करत असं आहे.
खरंच.
हा गरज म्हणजे ज्यावेळेस उपाशी मारायची वेळ येते <laughs> तेव्हा करायला कोण नव्हतं ना.
अहो पण मला मला घालणार होते
नाही तेव्हा करायला कोण नव्हतं. काय बोलली? हा
तुम्ही, मला तुमच्या हातचे पोहे खाऊ घालणार होते.
मग आली तो ना, अख्खं आयुष्य पडले पोहे कराय मला.
आयुष्याचं काय सांगून घेता.
काय मग कशाचं सांगू?
तव्याचं सांगू का?
खाता माझी चूक आहे, माझी चूक आहे, मी भाकरी जाळले.
<laughs> तव्यात. हा, असं ऍक्सेप्ट करावं माणसाने.
तेच ऐकायचंय तुम्हाला.
हे माणसाने ऍक्सेप्ट करावं. हा ठीक आहे, माझ्याकडून चुकले, जळायला भाकरी जळाल्या. खोटारडं बरोबर आहे बघा. ते मिक्सर कायला चालू करीती, मी बोलतोय तर मी बोलावा नाही म्हणून बाई मिक्सर चालू करीती. वा रे हुशार
मला काम आहे ना, बाळ उठेल परत.
आहे ना. कसं चाललंय, लय गडबड चालू आहे. तर आता काय केलंय तू?
खोबरं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वाटली आहे,
हा, आणि आमटीमध्ये टाकलेली आहे ना.
अजून टाकायची आहे.
बरं, आता काय काय करणार आहे पुढचं सांग, मला टाइम नाही जास्त वेळ इथं.
थांबा एक मिनिट. आता हे वाटून झालंय, आपण मिक्सर ठेवून देऊया.
हा, मग पुढं प्रोसेस काय काय करणार आहे ते सांगा आणि आपण बंद करू.
कढई घेऊया, कढईत तेल टाकायचं, एक जिरं टाकायचं एक चमचा, आणि मग ते वाटण टाकायचं तेलात, छान परतून घ्यायचं.
हा म्हणजे हा हा हा
आणि मग परतलं की डाळ टाकायची, पाणी ओतायचं आणि 1-2 उकळे काढून घ्यायचं. मी 5-10 मिनटं ठेवायचं, 10 मिनटं, तोपर्यंत होऊन जातं.
हा, आणि मग
तेल काढायला लागेल किटलीत.
अच्छा अच्छा, असं किटली भरून तेल ओतायचं असतं का?
अहो संपलंय, काढावं लागेल.
<laughs> म्हणजे आता तेवढं सुटेबल आहे ना त्याला. हा, मस्करीचा विषय आमचा, आमची मजा चालत असते.
माझ्याकडे आहे इथे थोडंसं तेल, इथं काढलं होतं मी त्या दिवशी ना, कशाला तरी किटली घासायचं म्हणून, म्हणजे थोड्याने होते.
हा, मग तेल संपत आलं ना, त्यामुळे तिने टाकून दिलं. तर हे असं एवढं असं तेल घेतले, बऱ्याच पाळ्या दिसते ते.
बरंच नाहीये, पळी छोटी आपली.
मग किती? <laughs> हा का?
मग काही काही लोक तर किती वापरतात तेल.
तसं आमची बायको नाही वापरत एवढं तेल कधीच, कोणत्या कालवणाला जास्त तेल नसतं है ना. अगं मसाले काय टाकला ते?
जिरं, याला काही मसाले नाही टाकते, नॉर्मल हळद.
जिरं टाकलं, ओके. हां, पण ही भारी करते तू. काय काय डाळच ना, मसूर डाळ. मसूरची डाळ भारी करते.
मसूर नाही, उडदाची आमटी.
मग हां, उडदाची आमटी भारी करते बायको माझी. चुरून खायला लय भारी लागते. मला आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय.
<laughs> यांना भूक लागली तर पहिली गोष्ट.
<laughs> आणि मला मागे जर भूक लागली, आता 9 वाजत आलेत. मला सकाळ सकाळ जेवायची सवय ना.
काल आम्ही ह्या टायमिंगला जेवत होतो म्हणून भूक लागली.
हां, आणि मी संध्याकाळचं जेवण नाही करत रात्रीचं, त्यामुळे मला भूक लागते. नाही तर लई लोक लगेच लोक बोलतील बापरे एवढे सकाळ सकाळ जेवण लागतं का. तर मी संध्याकाळी 4 वाजता जेवण करतो, 4-5 वाजता, परत रात्री जेवत नाही मी.
हा, 4 ते 5. मग परत सकाळची भाकरी.
मग डायरेक्ट सकाळी ह्या टायमाला जेवतो.
हो.
असे कधी 2च टाईम जेवतो मी, कधीतरी जाऊ सपून होतो, तिसरा टाईम उगवतो, नाही तर 2च टाईम.
धना पावडर, हळद आणि मीठ टाकले.
ओके, आता झाल्यावर दाखवतो तुम्हाला, चला डायरेक्ट.
हो. झाली उडदाची आमटी, भाकरी. कसं झालंय नक्की सांगा काय. हो, कसं झालंय सांगा खाऊन.
वेट,
दोन तीन घास खामे चौकळ.
मम्मीने छान केले रे, मम्मीने छान भाजी केली. हा, तुला नाही खायला भेटणार, पण अजून लहान आहे ना, 6-7 महिने झाले मग तुला थोडं थोडं खायला भेटणार.
<laughs>
कसं बघतोय बघतो, हा, माझ्याकडे बघतोय.
त्यांच्याकडे बघतोय.
मी जेवण करताना कंटिन्यू माझ्याकडे पाहत असतो तो, माझ्याकडे पाहत असतो जेवण करताना. तुला अजून आहे ना 3 महिने झाला का मग तुला पण जेवण माझ्यासोबत आपण दोघं मिळून जेवायला बरं का. मम्मीने छान भाजी केली आज. हा, चला बाय बाय.